अकोला पश्चिम मतदारसंघातील अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा यांचा प्रचार जोरात सुरू आहे. प्रेशर कुकर चिन्हासह कैलास टेकडी येथे आयोजित सभेत मतदारांनी त्यांना मोठा प्रतिसाद देत विजयाचा विश्वास दिला. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार राजेश कृपाशंकर मिश्रा यांनी आपल्या प्रचाराला वेग देत बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कैलास टेकडी तानाजीनगर येथे संध्याकाळी संवाद दौरा आणि सभा आयोजित केली. प्रेशर कुकर हे प्रचारचिन्ह असलेल्या मिश्रा यांना या सभेत मतदारांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. सभेदरम्यान मिश्रा यांनी मतदारांशी थेट संवाद साधला आणि आपल्या आगामी योजना व विकास धोरणे स्पष्ट केली. मतदारांनी त्यांच्या प्रामाणिक आणि जनसंपर्कावर विश्वास ठेवत मिश्रा यांना विजयाचा शब्द दिला. विशेषतः महिला मतदारांची मोठ्या संख्येने उपस्थिती पाहायला मिळाली, ज्यामुळे मिश्रा यांच्या प्रचाराची ताकद अधिक बळकट झाली आहे. मिश्रा यांच्या समर्थनार्थ अनेक स्थानिक नागरिकांनी सभेत हजेरी लावली आणि त्यांच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास असल्याचे सांगितले. परिसरातील मतदारांनी प्रेशर कुकर चिन्हाला मतदान करत मिश्रा यांना निवडून आणण्याचा दृढ निश्चय केला आहे. या सभेतील उपस्थिती आणि मिळालेला प्रतिसाद पाहता राजेश मिश्रा यांच्या प्रचारात हळूहळू वाढ होत असल्याचे दिसून येत आहे आणि त्यांना जनतेच्या विश्वासाने विजयाचे संकेत मिळत आहेत.